Audio Jungle.
लातूर पोलीस मॅरेथॉनला लातूरकरांचा मोठा प्रतिसाद, आठ हजार नागरिक धावले. लातूर पोलीस दलामार्फत आज तीस मार्च रोजी सकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी आयोजित लातूर police marathon two point O एक धाव सायबर सुरक्षेसाठी यामध्ये सुमारे आठ हजार नागरिक लातूरकरांनी सहभाग नोंदवून मोठा प्रतिसाद दिला. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिक, महिला, मुलींची सायबर सुरक्षा जनजागृतीसाठी ही धाव होती. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय अजय कुमार देवरे, एल सी बीचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, सुधाकर बावकर, दयानंद पाटील, शहर डी वाय एस पी रणजित सावंत यांचाही या मॅरेथॉनमध्ये सहभाग होता. पहाटे पाच वाजल्यापासून मॅरेथॉनला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आणि पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी मॅरेथॉनला हिरवी झेंडी दाखवली. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर अशा तीन टप्प्यामध्ये ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत दहा किलोमीटर पुरुष गटामध्ये प्रथम पारितोषिक मुंजाळ रामेश्वर विजय, छत्रपती संभाजीनगर, द्वितीय पारितोषिक पाटील जयक्ष विजय, सांगली, तृतीय पारितोषिक काळे बालाजी श्रीमंत, धाराशिव यांनी पटकावले. तर दहा किलोमीटर महिला गटातील प्रथम पारितोषिक गवते ज्योती शंकरराव, परभणी, द्वितीय जाधव अश्विनी मदन, अंबाजोगाई, तर तृतीय बाबर परिमला बालासाहेब, परभणी यांनी पटकावले. पाच किलोमीटर पुरुष गटातील प्रथम पारितोषिक ग्रँड सिंग रामप्रसाद चंदन, नाशिक, द्वितीय राठोड संग्राम अनिल, सांगली, तर तृतीय गुंडेवाड निवृत्ती प्रल्हाद, लातूर यांनी प्राप्त केले आहे. तसेच पाच किलोमीटर महिला गटामध्ये प्रथम पारितोषिक राठोड पुष्पा सुहास, लातूर, द्वितीय पारितोषिक राठोड दिव्या दत्ता, अंबाजोगाई, तसेच तृतीय मुंडे रुपाली शिवाजी, लातूर यांनी जिंकले. तर तीन किलोमीटर पुरुष गटातील प्रथम पारितोषिक चैतन्य बळीराम वार, परभणी, द्वितीय मंगेश नवनाथ सुरवसे, रोहिना, तृतीय चव्हाण जगदीश बालाजी, मुळज. तीन किलोमीटर महिला गटामध्ये प्रथम पारितोषिक चौरे शिवकन्या मोहले, बीड, द्वितीय पारितोषिक सय्यद सादिया मुकरम, लातूर, तृतीय पारितोषिक आदिती दत्तात्रय थोरमोठे, लातूर यांनी जिंकले आहे. पारितोषिक वितरणवेळी उद्योगपती अजय भुतडा, मुकेश शर्मा, तुकाराम पाटील, सागर रायवार, बालकिशन मुंद्रा, जुगल कुशेरजी आदींसह इतरांची उपस्थिती होती. या मॅरेथॉनमध्ये जिल्हा क्रीडा संकुल येथे झुंबासह विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्यासह स्पर्धकांनी जल्लोष केला. सूत्रसंचालन बालाजी सूळ यांनी केले. शेवटी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सर्वांचे आभार मानले.
बरोबर आहे. Latur police marathon two point O एक धाव सायबर सुरक्षिततेसाठी अ, ही स्पर्धा आम्ही ऑर्गनाईज केली होती, ज्यामध्ये दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून मोर दॅन एट थाउजंड स्पर्धक येथे आले होते आणि त्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवले आहे. यामध्ये संकल्प हाच आहे की या अ, प्रकल्पातून कुठेतरी सायबर साक्षरतेबाबत अ, एक जनजागृती व्हावी, आपल्यावर कशा प्रकारे सायबर गुन्हे घडतात आणि घडल्यास कशा प्रकारे त्याला प्रतिबंध घालायला पाहिजे आणि पोलीस मदत कशा प्रकारे घ्यायला पाहिजे, अ, अशा प्रकारचा एक संकल्प ठेवून ही आपण स्पर्धा ऑर्गनाईज केलेली आहे. आणि आज अ, सकाळी मागच्या तीन तासामध्ये आम्ही रफली दहा हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत हा मेसेज घेऊन आणि नक्कीच याच्याने सायबर साक्षरता वाढणार आहे आणि कुठेतरी प्रतिबंध अ, सायबर गुन्ह्यांवर अ, बसणार आहे आणि पोलीस मदत कशा प्रकारे घेता येईल त्याची साक्षरता याच्यामध्ये वाढणार आहे.
सर सर आज गुढीपाडवा आहे.
अ, आज गुढीपाडवाचं औश औचित्य पण एक अ, एक सौभाग्य आहे की या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात म्हणून हा संकल्प आम्ही राबवलेला आहे. अ, गुढीपाडवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा आणि या नवीन वर्षामध्ये सायबर क्राईमवर कुठेतरी आळा बसेल याचं आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.